जय भीम मित्रांनो, परभणीचं प्रकरण तुमच्या सगळ्यांच्या कानावर आलंच असेल, पण माझं काय म्हणणं आहे, पूर्ण परभणी बंद आहे. परभणीच का? संविधानाचा अपमान झालाय की नाही? मग संविधान का फक्त परभणीचा किंवा फक्त बौद्ध समाजाचा आहे का? संविधान पूर्ण भारत देशाचा आहे. संपूर्ण भारत देश सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी रस्त्यावर येऊन बंद करायला पाहिजे. नाहीतर मग हे सगळं बंद करा. कशाला करताय तमाशा? संविधान काय फक्त बौद्ध धर्माचं नाही की बौद्ध धर्माचं नाही की फक्त बौद्ध समाजाच्या लोकांचं नाही. फक्त बौद्ध समाज फक्त निळे झेंडेच रस्त्यावर उतरलेत, बाकीचे लोक काय झोपा काढायलेत का? संविधानाची काय आम्ही जहागिरी घेतलेली आहे का? का संविधान का फक्त आमच्या नावानं लिहिलं गेलेलं आहे बौद्ध समाजाच्या? हा, सगळ्यांनी उठून सगळे सगळे जिल्हे बंद करून टाकायला पाहिजे होते इतक्या वेळात. तर आरोपींना अटक होईल तेव्हा होईल, पहिले सगळ्यांना धारावर धरा आणि सगळे सगळेच्या सगळे नांदेड नांदेड जिल्हा, परभणी, पूर्णा सगळे सगळे जिल्हे बंद करून टाका. जय भीम.